श्री Navnath Bhaktisar अध्याय सत्तावीसावा. विक्रम राजाचा सुमेधावती बरोबर विवाह, भर्तरीचा पिंगले बरोबर विवाह व दत्तात्रयाची भेट. अवंती नगरात शुभविक्रम या नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्यास सुमेधावती या नावाची एकच कन्या होती. ती अतिरूपवती होती. एके दिवशी ती आपल्या बापाच्या मांडीवर बसली असता तिचे लग्न करावे असे त्यांच्या मनात आले. नंतर त्यांनी प्रधानापाशी गोष्ट काढली की सुमेधावती उपवर झाली आहेत, याकरिता तिच्या रूपास योग्य असा वर शोधून पहावा. त्या बोलण्यावर सुमंतिक प्रधानाने सांगितले की माझ्या मनात एक विनंती करायची आहे, ती अशी की आपला आता वृद्धापकाळ झाला आहे, पुत्र होण्याची आशा मुळीच नाही, कन्येच्या मुखाकडे पाहून काय ते सुख मानायचे. यास्तव कन्येस मी जो उत्तम वर पाहीन त्यास राज्यावर बसून कन्या अर्पण करावी. जावई तुम्हास पुत्राच्या ठिकाणीच आहेत, त्यास गादीवर बसविल्याने राज्यव्यवस्था चालू पद्धतीस अनुसरून उत्तम रीतीने चालेल व तुम्ही काळजीतून दूर व्हाल. सुमंतिक प्रधानाने ही काढलेली युक्ती राजाच्या मनास पटली व त्याने त्यास म्हणण्यास रुकार दिला. तो म्हणाला, प्रधानजी, तुम्ही या प्रसंगी ही फार चांगली युक्ती मला सुचवली आहे. यास्तव आता असे करा की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन ईश्वरी इच्छेने तो ज्याच्या गळ्यात माळ घालीन त्यास राज्यावर बसवून नंतर कन्येचा त्याच्याशी विवाह करावा. हा विचार मला चांगला वाटतो. शुभविक्रम राजाने काढलेली ही तोंड प्रधानास रुसली. मग त्याने राजाज्ञेने मुहूर्तावर एक मोठा मंडप घालून दरबार भरविला. गुढे तोरणे उभारून आनंदाने नगरात धामधूम चालली. नंतर हत्ती शृंगारून त्याच्या सोंडेत माळ देऊन त्यास सोडले. राजा, प्रधान, सरदार, मानकरी व नागरिक लोक अशी पुष्कळशी मंडळी त्यांच्या मागून जात होती. हत्तीने प्रथम सभामंडपाकडे हत्तीने प्रथम सभामंडपातले लोक अवलोकन केले, पण तिथे कोणाच्याही गळ्यात माळ न घालिता तो शहरात चालला. तो सर्व नगर फिरत फिरत किल्ल्याजवळ जाऊन उभा राहिला. त्यावेळी किल्ल्यावर विक्रमासह आठ जण पहारेकरी उभे होते. त्यास राजाने खाली बोलाविले व आल्यानंतर त्यापैकी विक्रमाच्या गळ्यात हत्तीने मोठ्या हर्षाने माळ घातली. ती घालताच वाद्य वाजू लागली व सर्वांस मोठा आनंद झाला. मग विक्रमास मोठ्या सन्मानाने हत्तीवर बसून वाजत गाजत मोठ्या वैभवाने सभा मंडपात आणले. तेव्हा हा कुंभार आहेत असे लोक आपापसात बोलू लागले. ही गोष्ट राजाच्याही कानावर आली. मग त्याने प्रधानासह एकीकडे नेऊन सांगितले की हा कुंभार आहे अशी लोकात चर्चा होत आहे. ही गोष्ट खरी असेल तर आपली मुलगी त्यास देणे अनुचित होय. राजाने असे सांगितल्यावर प्रधानही फिकरीत पडला. परंतु दूरवर नजर पोचून त्याने विक्रमाच्या साथीदारांना बोलावून आणले व एकीकडे नेऊन तो विक्रमाच्या जातीची त्याच्यापाशी विचारपूस करू लागला. तेव्हा ते म्हणाले, विक्रम जातीचा कोण आहे याविषयी आम्हाला नक्की माहीत नाही, पण त्यास कुंभार म्हणतात. तर त्या जातीच्या लोकात चौकशी केली असता याची जात कोणती आहे याचा पक्का शोध लागेल. मग प्रधानाने कमट कुंभारास बोलावून आणलं व त्यास विचारले. तेव्हा तो म्हणाला की मी मिथिला नगरीच्या सत्यवर्मा राजाची कन्या सत्यवती ही याची माता आहे. तेव्हा तो म्हणाला की मिथिला नगरीच्या सत्यवर्मा राजाची कन्या सत्यवती ही याची माता आहे व स्वर्गीत राहणारा गंधर्व सुरोचन हा याचा पिता होय. ते कमटाचे भाषण ऐकताच प्रधानास परमानंद झाला. मग कमटास घेऊन प्रधान राजापाशी गेला व खरे वर्तमान त्याच्याकडून राजास कळविले. तेव्हा राजासी परम संतोष वाटला. शेवटी खुद्द सत्यवर्मा राजास येऊन येण्याबद्दल शेवटी खुद्द सत्यवर्मा राजास घेऊन येण्याबद्दल प्रधानाने राजास सुचविले व त्या गोष्टीस राजाची संमती नव्हती व त्या गोष्टीस राजाची संमती घेतली. राजाची आज्ञा मिळाल्यावर प्रधान कमटास समागमे घेऊन त्यास सत्यवर्मा राजास आणण्याकरता मिथिला नगरीस गेला. तेथे गेल्यावर त्याने राजाची भेट घेतली. त्याचा सत्यवर्मा राजाने चांगला आदर सत्कार केला. मग कमटाने राजास अवंतिका नगरीत सुरोचन गंधर्व विक्रमाचा समग्र इतिहास कळविल्यानंतर सुरोचन गंधर्व स्वर्गास गेला हेही सांगितले. शेवटी तो कमट कुंभार राजास म्हणाला, विक्रमाच्या जातीविषयी तेथील लोकांस संशय आहेत, यास्तव आपण आमच्याबरोबर येथे येऊन त्यांच्या संशयाची निवृत्ती करावी. सत्यवर्मा राजाने ते सर्व ऐकून घेतल्यावर त्यास परमानंद झाला. त्याने स्वतःच अवंतीस जाऊन आपली कन्या सत्यवती हिची भेट घेतली. तेव्हा सर्वांच्या संशयाची निवृत्ती झाली. मग विक्रमास राज्याभिषेक झाला. दानधर्म पुष्कळ करून याचक जनास संतुष्ट केले. नंतर शुभ विक्रम राजाने आपली मुलगी सुमेधावती विक्रम राजास दिली. तो लग्न समारंभी मोठ्या थाटात झाला. शेवटी सत्यवर्मा राजाने आपले राज्य विक्रमास अर्पण केले. याप्रमाणे विक्रम दोन्ही राज्यांचा राजा झाल्यानंतर भर्तरी युवराज झाला. हे दोघे एका विचाराने राज्य कारभार करीत असता सुमंतिक प्रधानाने आपली मुलगी पिंगला ही भर्तरीस द्यावी असे मनात आणून ती गोष्ट त्याने विक्रम राजाजवळ काढली. त्याचे म्हणणे विक्रमाने कबूल करून लग्न नक्की केले. तेव्हा त्याच्या जातीचा परमशोध करण्यासाठी एक परिटाने प्रधानास सूचना दिली. त्यावरून त्याने कुंभारास विचारले असता त्या कमटाने आपणास याची जात माहीत नाही म्हणून सांगितले. मग ही गोष्ट त्याने सत्यवतीस विचारली, परंतु तिने तो माझ्या पोटचा मुलगा नाही म्हणून कळविल्यावर प्रधानाने विक्रमास विचारले. त्यानेही सांगितले की आपल्या जातीची मला माहिती नाही, मी त्याला आपला भाऊ मानित आहे. याप्रमाणे तिघांनी सांगितल्यानंतर प्रधानाने ही गोष्ट खुद्द भर्तरीस विचारली. तेव्हा त्याने आपला जन्मवृत्तांत त्यास निवेदन केला. मग प्रधानाने त्यास सांगितले की जर सूर्यापासून तुम्ही झाला आहात तर त्यास लग्नासाठी येथे बोलवा, तो तुमचा पिता असल्याने अगत्याने येईल. ते ऐकून भर्तरी म्हणाला, ही गोष्ट काही अवघड नाही.
नंतर भर्तरीने अंगणात उभे राहून वर तोंड केले व आणि सूर्याची प्रार्थना केली की जर मी तुमचा मुलगा असेल तर माझ्या लग्नाकरता येथवर येऊन सर्वांच्या संशयाची निवृत्ती करावी. ती पुत्राची प्रार्थना ऐकून सूर्य मृत्युलोकी अवंती नगरास आला. त्याने सुमंतिक प्रधानाची भेट घेतली व त्यास सांगितले की मनात काही एक संशय न आणता माझ्या भर्तरीस तू आपली मूल पिंगला दिली. नंतर सूर्य त्यास म्हणाला, लग्नाच्या मंगल कार्यास नवऱ्या मुलाचा बाप जवळ असावा असे तू म्हणत असतील तर तू त्याची काळजी बाळगू नकोस, कारण प्रत्यक्ष देव जय जयकार करून पुष्पवृष्टी करतील. विक्रम राजाचा बाप जो सुरोचन गंधर्व त्यास सुद्धा या लग्नाकरिता येथे धाडून देईल. मात्र मी जर या ठिकाणी लग्नाकरता हजर राहिलो तर माझा ताप या सर्व लोकांस सहन होणार नाही. इतके सांगितल्यानंतर प्रधानांचा संशय गेला व त्याने लग्न समारंभास आरंभ केला. भर्तरीच्या लग्नाच्या दिवशी सीमंती पूजनाच्या वेळी राजाचा पिता सुरोचन गंधर्व स्वर्गाहून खाली आला. तो सत्यवतीस व विक्रमात भेटला. त्यावेळी विक्रम राजाचा पित्याच्या पाया पडला. मग राजाने सुमंतिक प्रधानास बोलावून आणले व सुरोचनास भेटविले. त्या गंधर्वाने प्रथम म्हटले त्या गंधर्वाने प्रधामा त्या गंधर्वाने प्रधानास म्हटले, तुझे थोर भाग्य आहेत म्हणून द्रुमी नारायणाचा अवतार जो भर्तरी तो तुझा जावई झाला आहे. हा प्रत्यक्ष मित्रावरुणीचा पुत्र होय. अशी त्याची समग्र मूळ कथा सांगितल्यानंतर प्रधान पुन्हा सुरोचनाच्या पाया पडला व त्यास आग्रह करून सन्मानाने सीमंती पूजनासाठी मंडपात घेऊन गेला. तेव्हा त्या गंधर्वाने मनुष्याचा वेश घेतला होता. सीमंती पूजन झाल्यावर वधूवरास आशीर्वाद देते समयी स्वर्गातून देवांनी पुष्पवृष्टी केली व लग्न मंडपात असलेल्या लोकांनी टाळ्या वाजून त्यांचा जयघोष केला. नंतर पाच दिवसांपर्यंत लग्न समारंभ मोठ्या थाटाने करू लागला. सर्वात उत्तम वस्त्रे भूषणे दिली व वऱ्हाड्यांना व वऱ्हाडी मंडळींना मोठ्या गौरवाने रवाना केले. त्या लग्नासमयी गोरगरिबास राजाने पुष्कळ द्रव्य देऊन संतुष्ट केले. सुरोचन गंधर्व व सत्यवती मुलाच्या लग्ना समारंभात व्याही व विहीन म्हणून मिरवत होती. सुरोचन तेथे एक महिनाभर राहिला होता. नंतर सर्वांस भेटून व त्याची परवानगी घेऊन तो आपल्या स्थानी गेला. भर्तरीचे पिंगलेशी मोठ्या थाटाने विवाह लागल्यानंतर पुढे काही दिवसात त्याने दुसऱ्याही स्त्रिया केल्या. त्यानंतर एक दर बाराशे स्त्रिया होत्या. त्यात मुख्य पटराणी पिंगलाच होती. ही उभयंता अत्यंत प्रीतीने वागत. त्यांना एकमेकांविषयी वियोग घटकाभर सुद्धा होत नव्हता. तो मोठा विषय होता. यास्तव त्यास रात्रंदिवस स्त्रियांचे ध्यान असे. अशा रीतीने भर्तरी राजा सर्व सुखाचा यथेच्छ उपभोग घेत असता बारा वर्ष लुटली गेली. एके दिवशी भर्तरी अरण्यात शिकारी करता जात असता मित्रा वरुणीने त्यास पाहिले व मनात विचार केला की माझे दोन पुत्र, एक अगस्ती व दुसरा भर्तरीनाथ, त्यापैकी पहिल्याने तर ईश्वर प्राप्ती करून घेऊन आपले हित साधून घेतले, पण दुसरा भर्तरीनाथ मात्र विषय विलासाच्या सुखात निमग्न होऊन आपले कर्तव्य कर्म करण्याचे विसरला. यास्तव आपले वास्तव सोहित साधून येईल असा काही तर उपाय योजला पाहिजे. मग भर्तरीचा भ्रम उडावा आणि त्याने आपल्या हिताचा मार्ग पाहावा म्हणून मित्रा वरुणीने पृथ्वीवर येऊन दत्तात्रयाची भेट घेतली व समग्र वर्तमान निवेदन करून आपला हेतू कळविला. तेव्हा दत्तात्रयाने सूर्यास सांगितले की भर्तरीविषयी तू काही काळजी न करिता आपल्या स्थानी जा. मी त्यास नाथपंथी मिरवून मी त्यास नाथपंथी म्हणून मिरवील, त्रैलोक्यात नावाजण्याजोगा करीन. तुझा पुत्र भर्तरी हा आता माझ्या आशीर्वादाने मोठा चिरंजीव होईल. यापूर्वी जे भविष्य करून ठेवले आहेत ते सुद्धा घडून आल्या वाचून राहणार नाही. परंतु तू मला आठवण केलीस हे फार चांगले केले. आता तू पुत्राविषयी काही एक काळजी नको करू, खुशाल जा. मला जसे योग्य दिसेल तसे मी करेन. इतके सांगून सूर्यास रवाना केले व दत्तात्रयाने भर्तरी समागमे गुप्तपणे जाऊ लागला. भर्तरी अरण्यात शिकारीस गेला व त्यावेळी त्याने अपार सेना समागमे घेतली. चैत्राचा महिमा असल्याने चैत्राचा महिना असल्याने प्रखर उन्हाचे दिवस होते. त्या दिवशी शिकारीला गेला. त्यावेळी अपार सेना त्यावेळी शिकारीला गेला. त्यावेळी त्याने अपार सेना समागमे घेतली होती. चैत्राचा महिना असल्याने प्रखर उन्हाचे दिवस भर्तरीही भर्तरी अरण्यात शिकारीला गेला. त्यावेळी त्याने अप भर्तरी अरण्यात शिकारीस गेला होता. त्यावेळी त्याने अपार सेना समागमे घेतली होती. चैत्राचा महिना असल्याने प्रखर उन्हाचे दिवस होते. त्या दिवशी तिसरा प्रहर होऊन गेला तरी त्यास कोठे पाणी मिळेना. तहानेने ते लोक कासावीस होऊ लागले. त्यांनी बरीच शोध केला पण उदकाचा पत्ता लागेनासा झाला. सर्वजण व्याकुळ होऊन चौफेर फिरू राहिले. राजाही पाणी पाणी करीत होता. त्यास घशात कोरड पडली होती. बोलण्याने अवसानही राहिले नव्हते. बोलण्याचे अवसानही राहिले नव्हते. अशी सर्वांची अवस्था होऊन गेली होती. ते पाहून दत्तात्रयाने एक मायावी सरोवर निर्माण केले. त्याच्या आजूबाजूस मोठमोठे वृक्ष असून ते फुलपुष्पांनी लादलेले व थंडगार वारा सुटलेला व तेथे पक्ष्यांचा किलकिलाट चालला होता. अशा सुंदर व रमणीय स्थानी दत्तात्रयाने आश्रम बांधून राहिले.
अशा सुंदर रमणीय स्थानी दत्तात्रयाने आश्रम बांधून राहिलेले दिसत होते. भर्तरीही स्वतः अरण्यामध्ये प्राण्यांचा शोध करीत फिरत होताच. त्याच्या दृष्टीत ते सरोवर पडले तेव्हा तो एकटाच उदक पिण्यासाठी त्या सरोवराच्या ठिकाणी गेला व आता पाणी पिण्यात व आता पाणी पिणार इतक्या दत्तात्रयाने ओरडून म्हटले, थांब थांब, उदकास स्पर्श करू नको. तू कोण आहेस, तुझे नाव काय ते मला प्रथम सांग. दत्तात्रय स्वामीस पाहताच राजा चकित झाला आणि त्यास भीतीही उत्पन्न झाली की तो तोंडातून भीतीही उत्पन्न झाली. तो तोंडातून ब्राही न काढता टकमक पाहू लागला. तेव्हा दत्तात्रयाने त्यास म्हटले की तू बोलत का नाहीस? तू कोण आहेस? तुझे आईबाप कोण? गुरु कोण? ते मला सांग व मग पाणी पी. ते भाषण ऐकून भर्तरीही दत्तात्रयाच्या पाया पडला. नंतर त्याने आपली सविस्तर हकीकत त्यास सांगितली व अर्जुनापर्यंत व अजूनपर्यंत गुरु केला नाही असे सांगितले. तेव्हा दत्तात्रयाने त्यास सांगितले की ज्या अर्थी अद्याप पावतो तू गुरु केला नाहीस त्या अर्थी तू अपवित्र आहेस, म्हणून तुला अजून कोणी गुरु मिळत नाहीत. याकरिता तू उदकास शिवू नको, शिवशील तर ते सर्व पाणी आटून जाईल व मला पण राग येईल, तेणे करून तू नाहक भस्म होऊन जाशील. अशा प्रकारे दत्तात्रयाने भर्तरीचा धिक्कार केल्यानंतर तो स्वामींच्या पाया पडला. नंतर त्याने आपली सविस्तर हकीकत त्यास सांगितली व अजूनपर्यंत गुरु केला नाही असे सांगितले. तेव्हा दत्तात्रयाने त्यास सांगितले की ज्या अर्थी तू अद्याप पावतो गुरु केला नाही त्या अर्थी तू अपवित्र आहेस, म्हणून तुला अजून कोणी गुरु मिळाला नाही. याकरता तू उदकास शिवू नको, शिवशील तर ते सर्व पाणी आटून तळे कोरडे पडेल व मग मला राग येईल, तेणे करून तू नाहक भस्म होऊन जाशील. त्या प्रकारे दत्तात्रयाने भर्तरीचा धिक्कार केल्यानंतर तो स्वामीच्या पाया पडून प्रार्थना करू लागला की महाराज, माझे प्राण तृष्णेने जाऊ पाहत आहेत, आपण अनुग्रह करून मला उदक पाजावे. त्यावर दत्तात्रयाने सांगितले की माझा अनुग्रहास तू योग्य नाहीस. हे ऐकून भर्तरी म्हणाला, ते कसेही असो, तुम्ही कृपाळू आहात, दयाक्षमा तुमच्या अंगी आहेत, तर कृपा करून मला उदक पाजावे, माझे प्राण वाचवावे. तेव्हा दत्तात्रयाने सांगितले की तू म्हणतोस तर मी तुला अनुग्रह देतो, पण तू बारा वर्षापर्यंत तपश्चर्या करून अनुग्रह घेण्यास योग्य हो. त्यावर राजा म्हणाला, सध्याचा माझा प्राण जात आहे, मग बारा वर्ष कोणी पाहिली? त्याचा माझा प्राण जात आहे, मग बारा वर्ष कोणी पाहिली? दत्तात्रयाने त्यास समजावून सांगितले की तू मनाचा निग्रह करून संकल्प सोड, म्हणजे मी तुला उदक पाजतो, पण पुन्हा संसाराची आशा धारता कामा नये.
त्याने शेवटी पोक्त विचार करून दत्तात्रयास सांगितले की मी अजून प्रपंचातून मुक्त झालो नाही. गया वर्जन करून पितृ ऋणातून मुक्त होईल, तसेच कामतेस पुत्र झाल्यावर तिच्या ऋणातून मुक्त होईन, पुत्राचे लग्न झाल्यावर त्याच्या ऋणातून मुक्त होईन. ही सर्व ऋणे अद्याप पावतो जशी तशीच कायम आहेत. वास्तव आणखी बारा वर्ष मला संस्कार करण्याची मोकळीक घ्यावी. मग दत्तात्रयाने भर्तरीचे म्हणणे कबूल केले व त्यास पिण्यास पाणी देऊन अनुग्रह दिला. त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवून कानात मंत्र सांगितला आणि आपण दत्तात्रय आहोत असे सांगून त्यास ओळख पटली. नंतर ते माईक सरोवर अदृश्य करून आपणही गुप्त झाला. पाण्या वाचून सर्व तळमळत असल्यामुळे इतकी खटपट करून व्यर्थ असे भर्तरीस वाटू लागले. त्यानंतर त्याने दत्तात्रयाची प्रार्थना केली. मग दत्तात्रयाने भोगावतीचे उदक आणून सर्वांस पाजले. कामधेनूपासून अन्न निर्माण करविले. शेवटी राजा सैन्यासह भोजन करून व पाणी पिऊन तृप्त झाल्यावर दर्शन घेऊन आपल्या नगरास गेला. इतक्या दत्तात्रयास भोगावतीस व कामधेनूस रवाना करून आपणही निघून गेले. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय सत्तावीसावा येथे संपन्न झाला. तर आपण पुन्हा भेटूया पुढील अध्यायामध्ये श्री नवनाथ भक्तिसार अध्याय अठ्ठावीसावा. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.